नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या फक्त बाजारभाव या युट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे बाजार बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलायकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे वगैरे भाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील पहिली पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी का आपसा मिळाला आहे सात हजार तीनशे रुपये आपल्याकडे मानवची दुसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी का आपसा मिळाला आहे सात हजार तीनशे वीस रुपये आपल्याकडे मानवची तिसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लाव मिळाला आहे सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये आपल्याकडे मानवची चौथी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लाव मिळाला आहे सात हजार चारशे दहा रुपये आपल्याकडे मानवची पाचवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी का आपसा लाभ मिळाला आहे सात हजार चारशे वीस रुपये आजचा मानवतेतील सर्वोच्च भाव तसेच शेतकरी मित्रांनो आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील पहिली पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी का आपसावा मिळाला आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये दोन काठे आहेत तर परत एक आपसा लावा मिळाला आहे सात हजार चारशे नव्वद रुपये पुढची पावती आहे त्यामध्ये तंब्रे क्वालिटी का आपसा लावा मिळाला आहे सात हजार चारशे तीस रुपये शेतकरी मित्रांनो आज परभणी कृषी उत्पन्न व्यवहार समिती येथे जास्तीत जास्त भाव होता सात हजार चारशे नव्वद रुपये कमीत कमी भाव होता सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये तर सरासरी भाव होता सात हजार तीनशे साठ रुपये शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजचे दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या भाव माहिती देणाऱ्या फक्त भाव, या एकमेव यूट्यूब ला, आता सबस्क्राइब करा धन्यवाद जय जवान जय किसान